राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलीस बंदोबस्तासाठी सज्ज, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांची माहिती. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन कार्यक्रमासाठी धुळे शहर पोलीसही सतर्क झाले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या आदेशाने शहरात महत्त्वाच्या ठिकाणी विशेष बंदोबस्त लावण्यात आला आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन होत आहे. धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे याच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरून रात्री पहाटे आणि सकाळच्या वेळेत गस्त सुरू केली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून पूर्व खबरदारी घेतली जात आहे. तसेच धुळे जिल्ह्यातील नागरिकांना अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी आवाहन केले आहे की प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहाने साजरा करावा, मात्र उत्सव साजरा करत असताना कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी करून कुठल्याही प्रकाराचा गालबोट लागणार नाही याची देखील दक्षता घ्यावी व आपल्या शहरातील व जिल्ह्यातील सलोख्याचे वातावरण अबाधित राहावे, असे देखील आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक धुळे. मी समस्त धुळे शहर व जिल्हावासियांना आवाहन करू इच्छितो की उद्या अ, अयोध्येत येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं धुळे जिल्हा पोलीस दल हे बंदोबस्ताकरता सुसज्ज आहे. याकरता आपण अ, धुळे जिल्ह्यातील एकूण अधिकारी व अंमलदार असं साधारणपणे एक हजार लोकांचा बंदोबस्त आहे. सोबतच पाचशे होमगार्डची देखील त्या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे आणि शहर व जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी स्थानिक लेवलला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली त्या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आमचं समस्त जिल्हावासियांना हेच आवाहन आहे की उद्याच्या अनुषंगाने त्यांनी उत्साहाने अ, प्राणप्रतिष्ठा सोहळा हा साजरा करावा. मात्र हे करत असताना कुठल्याही प्रकारे हुल्लडबाजी करून त्याला गालबोट लागणार नाही याची देखील दक्षता घ्यावी व आपल्या शहरातील व जिल्ह्यातील सलोख्याचं वातावरण जे आहे ते अबाधित राहावं, हेच एक आवाहन आम्ही या निमित्तानं करत आहोत. धुळे जिल्हा पोलीस हे आपल्या शहरातील व जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी कटिबद्ध आहे. धन्यवाद.